भरून आलंय ना माझं मामा, खरंच सांगते की हा माझ्यासाठी खूप आनंदाचा, मला आजच विजय झाल्यासारखं वाटतं की माझे ग्रामस्थ सगळे एकत्र आलेत म्हणून. आणि माझ्या सासऱ्यांची जागा आज भरून काढली मामांनी की गावाला एकत्र आणणं, मतभेद विसरून जाणं आणि पुढे आपल्या गावचा नेता पुढे पाठवणं. खरंच मामा, राजगुरू सहकारी बँकेलाही आपण आशीर्वाद दिला होता, आजही मला असाच आशीर्वाद दिला. आणि राजगुरू सहकारी बँकेच्या वेळी ज्यावेळी मी संचालक पदाचा फॉर्म भरला तेव्हा मी मामांचा आशीर्वाद घेतला होता जाऊन, आणि आजही तुमचाच आशीर्वाद घेतलाय. मला खरंच असं मन भरून आलेलं आहे आणि माझे ग्रामस्थ सगळे माझ्यासोबत आहे, हे माझ्यासाठी अत्यंत खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि जसं मी आता सांगत होते की म्हणजे 15 वर्षापूर्वी लग्न करून आल्यानंतर ना मामा आमच्या घरी येऊन बसायचे, माझे सासरे आणि ते दोघं गप्पा मारायचे. आज माझ्या सासऱ्यांची मला खरंच आठवण आली की मामांनी तीच जागा भरून काढलेली आहे. मामा मनापासून धन्यवाद, सगळ्या ग्रामस्थांचे धन्यवाद आणि ज्येष्ठांचे धन्यवाद. थांबते मी.
पुढं काय करणार आहे?
येणाऱ्या काळामध्ये आपलं गाव असेल, वाफगाव रेटवडी गट असेल, ह्या गाव माझं गाव असल्यासारखं मी काम करेल. आणि उपजतच म्हणजे लहानपणापासून एक गरीब कुटुंबातून उभारी घेतलेली आहे. नवऱ्याने एवढी साथ देऊन पुढे उभारी दिली, व्यवसायामध्ये आणलं. आणि एक ग्रामीण भागातली मुलगी असल्यामुळे मला प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर कुठल्या छोट्या मोठ्या गोष्टींच्या काय अडचणी ह्या लगेच लक्षात येतात. आणि मामा, मी स्वखर्चाने काही ठिकाणी आता खर्च पण चालू केलाय की मी त्यांना म्हटलं तुम्ही पुढे आशीर्वाद देणार आहे हे मला माहिती आहे, तरी सुद्धा मला आजही असं वाटतं की आपण या गावचं काहीतरी देणं लागतो आणि या समाजाचं काहीतरी देणं लागतो. निश्चित आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी ही कामं पुढे नेईल आणि तुमचा गावचा अख्खा स्वाभिमानाने मान घडवून आणेल की तुमची खरंच गावचा उमेदवार देऊन तुम्ही खरंच खूप खूप चांगलं काम केलं. जसं बँकेलाही आज आपल्या कुठल्याही तिन्हेवाडीमधल्या ग्रामस्थाचं काम असो, सगळ्यांच्या सहमतीने मी गावाला आपल्या सगळ्यात पहिला मी बँकेला संचालक म्हणून झाल्यानंतर जेव्हा भरती झाली त्यावेळी मी पहिला गावच्याही पोरांना घेतलं, आजूबाजूच्याही गावच्या पोरांना भरती करून घ्यायला लावलं, कारण की आपले म्हणजे सगळे आपल्या सोबत आहेत. आणि तसंच मी वाफगाव रेटवडी गटाचा चांगल्या प्रकारे निधी आणून दिलीप अण्णांच्या मार्गदर्शनाखाली मी हा निधी आणून काम करेल आणि आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद घेईल आणि पुढे जाईल. थांबते, धन्यवाद.
गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. भाऊ, तिकडची पब्लिक घ्या मागची.
वस्तीवरून.
बँक आणि जिल्हाध्यक्षा शरद क्रीडा व सांस्कृतिक प्रतिष्ठान पुणे व श्री राजेंद्र पाचारणे यांच्या वतीने सर्व नागरिकांना
भाऊ, संकल्प पत्र घे बरं का.
शुभेच्छा.
2 मिनिटं थांबा.
आज सागायत केलेल्या समाजकारणाला व राजकारणाच्या
भाऊ लगेच.
भाऊ, सेल्फी काढ.
जोड लाभली तर नक्कीच मोठं काम उभं राहू शकते. सार्वत्रिक निवडणुकीकरिता आपल्या रेटवडी वाफगाव गटाची सर्वसाधारण महिला उमेदवार आणि भविष्याची एक मुहूर्तमेढ. अडचणी आणि समस्यांची मला पूर्ण जाणीव आहे. या अडचणी आणि त्यांची संख्या आपण माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर अतोनात प्रेम व विश्वास दाखवला आहे. आजपर्यंत आपल्या समस्या माझ्या वैयक्तिक पातळीवर आणि राजगुरुनगर सहकारी बँकेच्या माध्यमातून सोडवण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला आहे. इथून पुढे जर याच प्रयत्नांना जिल्हा परिषदेसारख्या स्थानिक स्वराज्य संस्थेची जोड लाभली तर माझ्या आणि तुमच्या मनातील आपल्या वाफगाव रेटवडी जिल्हा परिषद गटाला नैसर्गिक गट बनवण्याचे स्वप्न नक्कीच साकार होईल याची मला खात्री आहे.
अरे ती गाडी जाते, 2 मिनिटं राहू दे ती आधी.
संवेदनशीलता, प्रश्नांची जाणीव, अभ्यासपूर्ण उपाययोजना, प्रशासकीय कामाचा अनुभव, सहज जनसंपर्क, तत्परता, विषयाचे सखोल ज्ञान आणि जनसेवेची प्रचंड आवड या सर्व माझ्यातील गुण रेटवडी गट साकारण्याचा संकल्प या माध्यमातून मांडण्याचा हा प्रयत्न असून त्याकरिता एक संधी द्यावी ही नम्र विनंती. आपली नम्र अश्विनी राजेंद्र पाचारणे.
भाऊ, हे चेअरमन आहेत, वाईट आपलं हे माझी चेअरमन, हे आत्ताचे चेअरमन. यांचं काय विषय नाही. हे कोण माहिती आहे का? हा, तर काय तुमचे एक थोडंसं ते त्यांना हे आणू दे ना. रिक्षा. ऐका ना, चेअरमन आहे ना, आद्य नागरिकांना देऊन टाकू नाही का?
कुठे गेले?
हे घ्या. किट घ्या, किट घ्या ना.
नवीन उद्योग निर्मितीला चालना, वाड्यांच्या दशक्रिया घाटाचे सुशोभीकरण, गरम पाण्याची सुविधा, मंदिरांचा जीर्णोद्धार.
अरे किट आणा रे.
आपल्या तिन्हेवाडीमध्ये राजगुरुनगर सहकारी बँकेच्या उपाध्यक्षा सौ अश्विनीताई राजेंद्र पाचारणे या जिल्हा परिषद गटासाठी सदस्यपदासाठी इच्छुक उमेदवार म्हणून आपल्या सर्व ग्रामस्थांच्या गाठीभेटी आणि आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. तरी त्यांचे आणि त्यांच्या समवेत आलेल्या सर्वच कार्यकर्त्यांचे, सर्व ग्रामस्थांचे, सर्व तरुण वर्ग तसेच ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी, सोसायटीचे सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्वांचे सहर्ष स्वागत करते. खरं तर ताई, आज तुम्ही तुमच्या मनातील इच्छा या ठिकाणी घेऊन आलेल्या आहेत. आई जानुबाई असेल, बापदेव महाराज, वाघोबा महाराज या सर्व ग्रामदैवतांच्या आशीर्वादाने नक्कीच तुमच्या मनातील इच्छा अपेक्षा पूर्ण होतील अशी सदिच्छा व्यक्त करते आणि पुनश्च एकदा सर्वांचेच स्वागत करून या ठिकाणी थांबते. धन्यवाद. त्याचप्रमाणे तिन्हेवाडीतील सर्व संस्था असतील, सर्व ग्रामस्थ, सर्वांचा ताईंना पाठिंबा असेल. सर्वांनी ताईंना भरभरून साथ द्यावी अशी इच्छा व्यक्त करते आणि या ठिकाणी थांबते. धन्यवाद.
आज या ठिकाणी आपल्या तिन्हेवाडी नगरीच्या या ठिकाणी उमेदवार अश्विनीताई राजेंद्र पाचरणे, रेटवडी वाघगाव गटाच्या उमेदवार यांना आपल्या तिन्हेवाडीचा, संपूर्ण तिन्हेवाडीचा, मग तिच्यात आरुडेवाडी असेल, पाचवाडी असेल, सामरवाडी असेल आणि आपल्या सर्व संस्था, त्यामध्ये संयुक्त ग्रामपंचायत सालमरवाडीचे सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, तिन्हेवाडी विकास सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, त्रिमूर्ती विद्यालयाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व संचालक, सर्वांचा एकमुखीने आज या ठिकाणी अश्विनीताईला पाठिंबा या ठिकाणी मी जाहीर करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी आपल्या तिन्हेवाडी नगरीच्या इच्छुक उमेदवार, जिल्हा परिषदेचे उमेदवार अश्विनीताई पाचारणे, त्याचप्रमाणे या ठिकाणी विविध संस्थेचे तिन्हेवाडीतील सर्व सदस्य, संचालक, संस्थेचे पदाधिकारी, आजी माजी पदाधिकारी या सर्वांनी ऑलरेडी या ठिकाणी ताईंना पाठिंबा दिलेलाच आहे. त्याचप्रमाणे सांडवाडीचा एक माजी लोकप्रतिनिधी म्हणून मी त्यांना पाठिंबा जाहीर करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.
अश्विनीताई पाचारणे यांना आमचा जाहीर पाठिंबा आहे.
धन्यवाद.
हॅलो, आज या ठिकाणी राजगुरू सहकारी बँकेच्या उपाध्यक्षा आणि त्याचप्रमाणे जिल्हा परिषद इच्छुक उमेदवार अश्विनीताई राजेंद्र पाचारणे हे तिन्हेवाडी गाव भेटीसाठी आलेले आहेत.
त्यांना तिन्हेवाडीतल्या सर्व संस्था आणि आरुडेवाडी, पाचारणेवाडी, सांबरवाडी सर्व मंडळी ताईंना खूप खूप अशी साथ देणार आहे, त्याबद्दल काही शंका नाही. एवढं बोलून मी थांबतो.
धन्यवाद.
आई जानबाई, बापदेव आणि वाघोबा या ग्रामदैवताच्या कृपा आशीर्वादानं या ठिकाणी आपल्या पाचारणेवाडीचे तिन्हेवाडी गावच्या सुकन्या सौ अश्विनीताई राजेंद्र पाचारणे या होऊ घातलेल्या वाफगाव रेटवडी या जिल्हा परिषद गटातील सर्वसाधारण महिला या जागेसाठी निवडणूक लढवत आहेत. ही निवडणूक लढवत असताना आपल्या तिन्हेवाडी गावचं एक वैभव आहे, एक कर्तृत्वशील, धाडसी, संयमी असं हे नेतृत्व आपल्या जर तिन्हेवाडी गावाचं पुढे जात असेल तर या ठिकाणी आपापले आपापसातले सर्व प्रकारचे मतभेद लहान थोरांचे अपेक्षितरित्या अनपेक्षितरित्या काही प्रसंगावधानानं काही कुठलं गालबोट किंवा कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार यापूर्वी किंवा यापुढं भविष्यात घडणार नाही. झालेल्या घटना ह्या विसरून एकमेकातले सर्व मतभेद तिन्हेवाडीकर ग्रामस्थांनी अशा आलेल्या सुवर्ण संधीचा एक चांगल्या प्रकारे लाभ घेऊन आपली विविध विकासाची कामं, मग ती ग्राम पातळीवर असो, रस्ते, वीज, पाणी अशा प्रकारची विविध प्रकारची कामे असो, रोजगारांसाठी आर्थिक काही पदभार मदभार लागत असेल, मिळत असेल, यासाठी मदत देण्याचं कार्य आपल्या सौ अश्विनीताई राजगुरुनगर सहकारी बँकेच्या उपाध्यक्ष असल्यानं त्याचाही आपल्या विविध युवक युवती तरुणांना लाभ घेता येईल. यासाठी सर्वांना प्रत्येकाने आपल्या कुटुंबातीलच उमेदवार आहे असं समजून प्रत्येकाने आपापले नातेवाईक आपल्या कुटुंबातलं मतदान हे होऊ घातलेल्या निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी यथोचितरित्या प्रामाणिकपणे आई जानुबाई आणि आई बापदेव वाघोबा यांच्या कृपाआशीर्वादाने आपण आपापलं प्रत्येक एक मत आणि नातेवाईकाचं मत गोळा करून मतदान रूपी आपले लहान थोर सर्व मोठ्यांचे आशीर्वाद या ठिकाणी मिळत या ठिकाणी त्या आल्यात. आपण सर्वांनी यथोचितरित्या तिन्हेवाडी गावातील सर्व विविध प्रकारच्या संस्था, त्यामध्ये त्रिमूर्ती विद्यालय, तिन्हेवाडी सोसायटी, ग्रामपंचायत, बचत गट, तंटामुक्ती अध्यक्ष, पोलीस पाटील, सर्व विविध स्तरावरील शालेय समिती असेल, या सर्वांनी या ठिकाणी एकमुखी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. तरी त्यांचा या ठिकाणी पुनश्च स्वागत आभार व्यक्त करून या ठिकाणी मी उमेदवार म्हणून असलेल्या अश्विनीताई पाचारणे यांना दोन शब्द या ठिकाणी अवगत करण्याची विनंती करत आहे.